आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. खरं म्हणाल का तर यावेळची हवाच तशी होती अण्णा. मलाही वाटायचं की आपलं काही खरं नाही, माझं बी खरं नाही असं म्हणत लोक, तुमचं बी नाही आणि माझं बी नाही. आता हा येतच नाही म्हणले gulabraopatil, आता हा गेला म्हणे डब्यात. पण लोकांनी छप्पर फाडके मतं दिली आपल्याला, जोरदार मतं दिली आणि निवडून दिलं आपल्याला. खरं म्हणाल का तर यावेळेस महायुती जी घट्ट होती त्याचा हा परिणाम सगळीकडे दिसला. लाडक्या बहिणी, जरी ती बहीण काँग्रेसची होती तरी ती 1500कडे पाहून बरोबर तिने आमचे बटन दाबलं. नवऱ्याला सांगितलं, तू सांगितलं तिथंच दिलं, पण ते का पाहायला जाणार आहे म्हणे तिथे. जो 1500 देतो भाऊ तो आपला भाऊ. त्यामुळे आपण जर मतांची टक्केवारी पाहिली तर महिला बहिणींनी आम्हाला यावर्षी खूप खूप मतं दिलीत. आणि महिलांकरता सुद्धा सरकारने फार योजना केल्या. मग एस टीमधलं अर्ध तिकीट असेल, त्याचप्रमाणे लखपती बहीण असेल, त्याचप्रमाणे लाडकी बहीण असेल, सक्षमीकरणाचा कार्यक्रम असेल, या सगळ्या गोष्टी शासनाने केल्यामुळे महिलांचा कल यावेळेस आपल्याकडे राहिला. आणि जवळपास आपण पाहिलं असेल की फक्त जळगाव ग्रामीण आणि चोपडाच नाही तर 11च्या 11 सीट म्हणजे बोवणी बी झाली नाही त्यांची, एक बी आमदार त्यांचा निवडून आला नाही. हे सांगायची गोष्ट की दोघं खासदार आपले, 11चे 11 आमदार आपले, आणि नशीब आपलं बघा, केंद्रात एक मंत्री आणि राज्यात 3 मंत्री, म्हणजे 3 कॅबिनेट मंत्री एकाच वेळेस आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये मिळाले. एवढं आपल्या जिल्ह्याला भरभरून कोणत्याच पक्षांनी मागच्या काळामध्ये दिलं नाही. नामदार गिरीश भाऊ असतील, सावकारेजी असतील किंवा मला असेल, यावेळेस मला मंत्रिपद मिळेल का नाही मिळेल याची काही मलाही गॅरंटी वाटत नव्हती. कारण वाटा पाडणारे 3 आणि निवडून आले 237. मागच्या वेळेस 4.25 आमदारमध्ये एक मंत्री होता, यावेळेस 7.25 आमदारमध्ये एक मंत्री, म्हणजे कॉम्पिटिशन वाढली. पण अण्णा माझ्या मागे होते, कुछ भी हो जाओ gulabraopatil मंत्री झाले पाहिजे. मी नशीबवान आहे.